नागपूर करारानुसार विदर्भाच्या प्रश्नांसाठी हे अधिवेशन होत असते. सभागृहात विदर्भातील विषय मांडले, पण सरकार त्याला उत्तर द्यायला तयार नाही. केवळ 1.5 आठवड्याचे अधिवेशन होत आहे. अधिवेशनाचा कालावधी आणखी 2 दिवस वाढवावा अशी मागणी केली होती, पण आता अंतिम आठवड्यात प्रस्ताव आला आहे. विदर्भावर अन्याय करून जाऊ नका, विदर्भातील प्रश्नांना उत्तरे द्या, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटले आहे.
बहुजनांचा शैक्षणिक आणि आर्थिक विकास होऊ नये हेच BJP आणि संघाला वाटते आहे आणि म्हणून जातनिहाय जनगणना झाली नाही पाहिजे त्याच्यावर त्यांचा जोर आहे. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सातत्यानं म्हणतात की गरीब ही जात आहे. आता गरीब ही जात असेल तर मग श्रीमंताची एक जात निर्माण करून ठेवली. देशातला सगळ्यात गरीब माणूस कोण असेल तर अदानी आहे. मी काल विधानसभेत ती भूमिका मांडली. आपल्याला माहीत असेल की मुंबईच्या झोपडपट्टी विकासासाठी ज्या पद्धतीनं अदानीला जे काम दिलं त्या कामामध्ये त्यांना GST माफ केलं, त्यांना इन्कम टॅक्स माफ केलं आणि संपूर्ण मुंबईचा TDR हा अदानीकडे राहील अशा पद्धतीचं धोरण सरकार करत असेल तर मग अदानी यांचे जावे लागलेत का? का सगळ्यात देशातला सगळ्यात गरीब माणूस आहे का? ह्या सवलती देण्याची कारणं काय? आणि असे प्रश्न आम्ही काल विचारलेत. त्याच्यामुळे सरकारची भूमिका श्रीमंत आणि गरीब ही एक मोठी दरी निर्माण करून त्या पद्धतीची महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक गुलामगिरी निर्माण करून मूठभर लोकांची व्यवस्था चालावी अशा पद्धतीचं संघ आणि BJPचं वैचारिक व्यवस्था आहे आणि म्हणून जातनिहाय सेन्सेसला त्यांचा विरोध आहे.
सर, सामनातून आज टीका करण्यात आली. आपण पाहिलं तर अनेक खासदारांवरती 78 खासदारांची निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
78 खासदारांना.
त्यावरून आपल्याकडनं टीका होत असताना भाजपकडनं देखील म्हटलं जात आहे की ज्यावेळी राजीव गांधी होते त्यावेळी देखील 63 खासदारांचं निलंबन केलं होतं.
इश्यू वेगळे वेगळे आहेत. आमच्या खासदारांची मागणी काय होती की परवा संसदेमध्ये जे उडी मारली गेलेली होती त्याला काय कारणं होती, ते कसे लोक पोचलेत, ह्या लोकसभेच्या सुरक्षेचाच प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. सरकार उत्तर द्यायला तयार नाही. आता जेव्हा सरकार उत्तरच देत नसेल तर त्याचा प्रश्न विचारायला गेले तर त्याला सस्पेंड करून टाकलं. BJPला लोकशाही मान्य नाही. राजीव गांधींच्या काळातलं जे प्रकरण होतं ते कुठल्या आधारावर त्यांचं होतं आणि जे बफर स्टोपच्या मागणीचे ते करत होते राजीव गांधींना ज्यांनी बोफोर्स तोफ या देशामध्ये आणली आणि अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळामध्ये आपल्याला लक्षात असेल की त्याच तोफेनं आपण युद्ध जिंकलं आणि मग इतकं चांगलं काम करून त्या राजीव गांधींना बेफजूल बदनाम करण्याचं पाप हे लोक करत होते. आणि त्या बोफोर्स तोफेचा निकाल केव्हा लागला? जेव्हा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले तेव्हा त्याचा निकाल आला आणि त्यांच्यावरचे जे आरोप होते ते निरर्थक होते असं माननीय कोर्टाने निकाल दिलेत. त्यामुळे आजची घटना आणि ती घटना त्याचा उल्लेख करून भाजप आपले पाप लपवत असेल तर हे दुर्भाग्य आहे.